नमस्कार, आपण पाहताय Sangli News. गावातच नगरपंचायतीचे कार्यालय पाहिजे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतमध्ये झाले आहे. आता हे नगरपंचायत कार्यालय प्रशस्त इमारतीमध्ये उभा करण्याच्या हालचाली प्रशासनाकडून सुरू आहेत. यापूर्वी सर्व शासकीय कार्यालयांचे स्थलांतर करण्यात आले आहे. त्यामुळे आता हे नगरपंचायतीचे कार्यालय गावभागातच असावे अशी मागणी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी केली आहे. मूळ आटपाडी शहरामध्ये कोणतेही शासकीय कार्यालय नसल्याने नागरिकांना अडचणी येत आहेत. दिघंची रोडवरील प्रशासकीय इमारतीमध्ये व जवळपास सर्व शासकीय कार्यालये आहेत. त्यामुळे गावभागातील व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यवसायावर आणि उत्पन्नावर आर्थिक फटका बसला आहे. आता होणारे नगरपंचायतीचे कार्यालय शहरातच व्हावे असे तमाम आटपाडीकर व्यापारी वर्ग त्याचप्रमाणे नागरिकांची मागणी आहे. गावभागात कार्यालय झाल्याने या ठिकाणी नागरिकांची वर्दळ राहून व्यापाऱ्यांना चांगली मदत होऊ शकते असेही ते म्हणाले. एकतरी शासकीय कार्यालय आटपाडी गावभागामध्ये असावे अशीच सर्व आटपाडीकरांची इच्छा आहे. नवीन होणारे नगरपंचायत कार्यालय हे बस स्थानकाजवळील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जागेत व्हायला हवे असे मत देशमुख यांनी यावेळी व्यक्त केले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.